मी चंद्रकांत रेंबर्सु, Solapur district association cricket secretary. सध्या सोलापूरमध्ये एकोणतीस वर्षानंतर महाराष्ट्र मणिपूर हा रणजी सामना होत आहे. आपल्या सोलापूराला सांगायचा आनंद वाटतो की की गेल्या वर्षभरात सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनने जे कामगिरी केली, कामगिरी म्हणजे काय की तीन स्टेटच्या मॅचेस आणि रणजी सामनाचा पंचवीस दिवस कॅम्प हे आणि अंडर ट्वेंटी थ्री या लोकांचा कॅम्प पावसाळ्यात आम्ही पूर्णपणे यशस्वी करून दाखवला. त्यामुळे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने आमच्यावर विश्वास ठेवून की तुम्ही सामने वगैरे चांगले केला, त्याचा रिपोर्ट चांगला आला आहे. बी सी सी आयच्या अंपायरनी, स्कोररनी, सिलेक्टरनी सगळ्यांनी वाहवा केली, याचा रिपोर्ट एम सी एला दिला. याच ह्याच्यावर आम्हाला त्यांनी रणजी सामना दिलेला आहे. हा रणजी सामना पाच ता जानेवारी ते आठ जानेवारी या दरम्यान होणार आहे. या रणजी सामन्यासाठी आम्हाला आम्हाला आमचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष दिलीप माने, धैर्यशील मोहिते पाटील, व्हाईस चेअरमन क- श्रीकांत मोरे साहेब यांच्या मार्ग आम्ही आमचं क्रिकेट संघांना दिवस रात्र काम करत आहोत. आणि या सामन्यासाठी सोलापुरांच्या प्रेक्षकांना मी एक आव्हान करू इच्छितो, हा सामना पाहण्यासाठी दोन्ही टीम आपल्या देशातल्याच आहेत. दोन्ही टीमला प्रोत्साहन देण्यासाठी, टाळ्याच्या कडकडात आपण स्वागत करण्यासाठी तुम्ही उद्या साडेनऊला पार्क इंदिरा गांधी स्टेडियमवर अवश्य यावे.
किती दिवस चालणार आहे?
स्टेडियम पाह सामना पाहण्यासाठी मोफत आहे, विनामूल्य आहे.
किती दिवस चालणार?
हा सामना पाच तारीख ते आठ तारीख आहे, पण तुम्ही पाच तारीख ते सात तारीख दरम्यान या. रिझल्ट लवकर लागण्याची शक्यता आहे. संघ दोन्ही संघ प्रबळ आहेत. ह्याच्यामध्ये सोलापूर महाराष्ट्र संघातनं केदार जाधव, अंकित बावणे हे test player, I P L player खेळत आहेत. ह्यांचा पाहण्याची संधी परत मिळणार नाही, मिळेल आणि दुसऱ्या महाराष्ट्राबरोबर वेगळ्या संघाबरोबर मिळेल नक्कीच, कारण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने आम्हाला आश्वासन दिलं आहे. यापुढे सोलापूरमध्ये एम पी एल आणि बरेचसे रणजी सामने देण्याचं आश्वासन दिले आहे आणि ते आश्वासन का आपल्या ग्राउंडची एकंदरीत पाहणी सोय पाहून ते आपल्याला नक्कीच पुढच्या मॅचेस मिळतील.